श्री गुरुचरित्र कथामृत अध्याय पहिला, मंगलाचरण. श्री गुरुचरित्र हा अत्यंत प्रासादिक ग्रंथ भक्तिरस प्रधान ओवीबद्ध असा श्री दत्तभक्त सरस्वती गंगाधर यांनी तयार केला. श्री सरस्वती गंगाधर हे आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रातील साखरे उपनावांच्या सायंदेवाच्या वंशातील गंगाधराचे सूत होय. त्यांच्या मातेचे नाव चंपा असून ती आश्वलायन शाखेच्या काश्यप गोत्रातील चौडेश्वर नावाच्या पवित्र पुरुषाची कन्या होय. श्री सरस्वती गंगाधर ग्रंथारंभी श्री गणेशाचे चिंतन करून म्हणतात, सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी, चतुर्दश विद्यांसी स्वामी तुची लंबोदरा. पूर्णदृष्टीने पाहून माझा ग्रंथ सिद्धीला. नंतर ते सरस्वती देवीला विनवून म्हणतात, हे देवी, माझ्या वाणीमध्ये शिरून मला या ग्रंथात प्रवेश करण्याला सामर्थ्य दे. नंतर ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींच्या चरणी ते नमन करतात व सर्व देव, सिद्ध, गंधर्व, यक्ष, किन्नर, ऋषी व पराशर, व्यास, वाल्मिकी इत्यादी कवींना विनवून म्हणतात, मला काही शब्द व्युत्पत्ती शब्दार्थांचे यथार्थ ज्ञान नाही, म्हणून तुम्ही मला सांभाळून घ्या. पुढे सरस्वती गंगाधर प्रथमतः आपल्या जनक जननींना नमस्कार करून नंतर श्री गुरूंना भक्तिभावाने नमतात. श्री गुरुनाथांचे सदैव ध्यान करणाऱ्या यती योगेश्वर तापसी यांची विनवणी करून ते म्हणतात की माझी बुद्धी तर अल्प आहे, पण श्री गुरूंचा मला साक्षात्कार झाला की त्यांचे चरित्र मी विस्तारपूर्वक लिहावे. श्री गुरूंचे चरित्र मी पामर काय बरे लिहू शकणार, पण श्री गुरुनाथांची आज्ञा म्हणून मी लिहिण्यासाठी प्रवृत्त झालो आहे. मी आपला सामान्य मनुष्य हा काय ग्रंथ लिहिणार, म्हणून माझ्याविषयी उदास होऊ नका. मधमाशीच्या मुखातला मध तुम्ही घेताच ना. शिंपल्यात मूल्यवान मोती असतात. अश्वत्थ वृक्षाची उत्पत्ती काकविष्टपासून होते, हे तुम्ही ध्यानात धरा. आता मी श्री गुरुचरित्र वर्णन करतो, ते तुम्ही सावधपणे एक चित्ताने ऐकावे. श्री गुरु नृसिंह सरस्वती हे गंगापुरात वास करीत असता त्यांच्या महिम्याची ख्याती सर्वत्र पसरली. पुष्कळ भक्त यात्रेला येऊन त्यांच्या चरणी लागले. त्यांच्या आराधनेने भक्तांना पुत्र, दारा, धनसंपत्ती मिळू लागली. अशा रीतीने त्यांनी चारी पुरुषार्थांचा लाभ होऊ लागला असता नामकर्णी नावांचा एक भक्त श्री गुरूंचे ध्यान करीत करीत त्यांच्या दर्शनाला निघाला.
त्याला श्री गुरूंच्या दर्शनाचे इतके वेड लागले होते की आपल्याला जर त्यांचे दर्शन झाले नाही तर आपण प्राण देणार असा त्याने निर्धार केला. मार्गामध्ये अत्यंत करुणापूर्ण अंतःकरणाने व वाणीने त्याने श्री गुरुदत्तात्रेयांची कृपा भाकली. ते ऐकून कृपाळू श्री गुरुनाथ त्यांच्याकडे धावतच आले. एखादी धेनू आपल्या वत्साला पाहून जशी येते त्याचप्रमाणे श्री गुरुजवळ आल्यावर नामकर्णीने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले. आपल्या आनंदाश्रूंनी ते चरण भिजवून चिंब केले. श्री गुरुनाथाला नामांकित भक्तीने आपल्या अंतःकरणामध्ये स्थिरासन दिले. मंगलाचरण नावाचा प्रथम अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेया अर्पणमस्तू. आता आपण 24 जुलै रोजी अक्कलकोटमधील स्वामी महाराजांची प्रातःकाळी पूजा व त्यानंतरची वस्त्रालंकार पूजा पाहूया.